तर आता आम्ही इथे ट्रेकला आलो आहोत. तिथे आम्ही गाड्या लावल्या आहेत, तिथे पाणी आहे, बोरगाव.
बोरगाव बोरगाव.
आणि आता असा ट्रेक तरी हा मोठा आहे असं बाबा म्हणताय. आता बघू कसा होतो ट्रेक. चला चला.
ते दाखव ना माथेरानचा डोंगर.
हा.
आज आहे आठ नोव्हेंबर आणि आमचा ट्रेक आहे जो मागे दिसतोय डोंगर, त्याला इथे मुंबईमध्ये माथेरान असं म्हणतात. आणि तिथे एक माधवजी पॉईंट आहे, ते आपल्याला चढायचं आहे आणि रामबाग पॉईंटने खाली उतरायचं आहे. आणि माझ्या मागे त्या साईडला इकडे ते लोक नाश्ता करतात झाडाच्या खाली. इकडे
अरे कुठली ट्रेक जा, माझ्या भरपूर मैत्रिणी आणल्या ट्रेकला, मला आठवत नाही ॲक्च्युली.
ती रे तू तुझ्या गळ्यात हात हे गळ्यात बॅग टाकली असं म्हणायचं होतं मला.
आता तर बोलले सगळ्यात वेळ टाकायचा,
अरे गळ्यात बॅग टाकली असं तरी बोलायचं.
ही आहे बुरुजवाडी आणि माधवजी पॉईंट ट्रेक आहे माथेरान.
काय म्हणतोयस तू, शिवाजी महाराजांच्या काळात माथेरान?
चा उल्लेख होता का?
अरे माथेरानच्या त्या साईडला काहीतरी असतील की नाही किल्ले बिल्ले?
प्रश्न किल्ल्याचा नाही.
मग किल्ला पाहिजे, नाही तर माथेरान हे जंगल होतं.
अरे तसं नाही बोलत मी. ह्याची ओळख कधी ब्रिटिशांपासूनच झाली.
हो.
हा, म्हणून तुला विचारलं, ह्याच्या काय कधी उल्लेख आढळला का इथे काय?
नाही, माझ्या मते तरी हे पहिल्यांदा सगळं हो इंग्रजांच्या आधी.
म्हणजे इंग्रजांनीच केलं येऊन वसवलं महाबळेश्वर सारखं.
हो हो, ते सुद्धा शोधून काढलं त्यांनी.
हा, म्हणजे पण तेव्हा शोधून काढलं म्हणजे काय हरवलं नव्हतं, त्याच्यामुळे इकडे पण पहिले लोकांना माहित होतं. पण का ह्याचं असं का कदाचित हा हा मग इथे किल्ला का ना बांधला?
थंड आहे ना ते वर, थंड हवेचं
कारण उंचच आहे.
कारण ते खूप वास्ट आहे,
वास्ट आहे म्हणजे हा
खूप मोठं आहे खूप. त्यांना तेवढं होणं अवघड आहे, ते एका टोकाकडनं दुसऱ्या टोकाला जाणं अवघड आहे.
ओके.
म्हणून किल्ला कसा
तू असं मनापासून शिकवशील.
हा बरोबर, ओके.
आटोपशीर पाहिजे ना, मॅनेज करता यायला पाहिजे, असं असावं असं मला वाटतं.
हा
माथेरान खूप मोठा परिसर आहे, त्यामुळे ते करणं थोडंसं अवघड असावं असा माझा अंदाज आहे.
होय, कारण हा सोंडाईपेक्षा पण उंच आहे, इर्शाळगडापेक्षा पण जरा लेवलचा वाटतो.
बरोबर आहे, पण याच्या चारी बाजूला किल्लेच आहेत, त्यामुळे माथेरान आणि स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट असेल.
हा समजलं.
आणि माथेरानला आहेच ना पेब आहे, पेबचा किल्ला आहेच की,
हा पेब आहे ना, पण तो
म्हणजे त्याच डोंगर रांगेतला आहे.
हा हा तसा सोंडाई पण येतोय ना त्या रो-
पण माथेरान माथेरान हा घाटवाट आहे, कुठली घाटवाट असेल ना तिचं रक्षण करायला नसेल, माथेरानचं स्ट्रॅटेजिक लोकेशन असेल ते ते आपल्याला विचारायला लागेल.
हा हा
आपण विचारूया. एक आमच्याकडे एक सच आता माथेरानच्या माधवजी पॉईंटला जातोय आणि हे वर दिसतंय ते माथेरान आहे आणि सगळी भातं मात्र आता कापून झालेत सुंदरपैकी.
हा भयानक प्रकार असतो भाताची ताटई.
माझ्यावर कधी ती वेळ आलेली नाही. आई गं.
माझा चष्मा.
काय वाटतं रोहित, कसा स्पॉट या?
मस्त अशी शुद्ध हवा आहे. मला पुण्यात आल्यासारखं वाटलं परत.
<laughs>
आमच्या पुण्याला पण अशीच हवा आहे.
आणि चिपळूणला कधी जातोय? दिवाळीत चार दिवस आईला भेटायला.
दिवाळीत. हम्म.
आणि काय फराळ करणार आणि परत येणार. हो ना? माधवजी पॉइंटला जातोय माथेरान. <laughs> हा माधवजी पॉइंटकडे जाणारा रस्ता आहे आणि तरी अजून एक पंधरा मिनिटं लागतील, पण वर झाडं असल्यामुळे इथे बऱ्यापैकी सावली आहे.
O L S C A P.
म्हणजे वेडा बनवतोस ते.
Cape नाही, कॅप आहे ते.
ऑलमोस्ट आम्ही पोहोचलोत
पण ऍक्च्युअल प्रोनाऊन्सिएशन.
आणि खूप भूक लागलेली, ऊन पण आहे खूप.
टाक तू गुगलवर.